शेतकरी बांधवांनो नमस्कार. मी वैशाली. आज अठ्ठावीस जुलै सायंकाळचे सव्वा सहा वाजले आहेत. राज्यात मान्सून पुन्हा एकदा सक्रिय झाला असून काही भागांमध्ये पावसाने दमदार हजेरी लावली आहे, तर काही भाग अजूनही प्रतीक्षेत आहेत. आज रात्री आणि उद्या म्हणजेच मंगळवारी आपल्या जिल्ह्यात पावसाची काय स्थिती असेल याची सविस्तर आणि अचूक माहिती घेऊन मिळाली आहे. चला पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज. सर्वात आधी गेल्या चोवीस तासांत म्हणजेच काल सकाळी आठ वाजल्यापासून आज सकाळी आठ वाजेपर्यंत राज्यात पावसाने काय चित्र निर्माण केले यावर एक नजर टाकूया. पुणे घाट, सातारा घाट आणि कोल्हापूर घाटात काही ठिकाणी मुसळधार पाऊस झाला. रायगड जिल्ह्यातही एका ठिकाणी मुसळधार पावसाची नोंद झाली आहे. उर्वरित कोकणात मध्यम ते काही ठिकाणी जोरदार सरी पाहायला मिळाल्या. मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाने हजेरी लावली. उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात हलक्या पावसाच्या सरी होत्या, तर मराठवाड्यात मात्र पावसाचा जोर अपेक्षेप्रमाणे ओसरलेला दिसला. पर्जन्य छायेच्या प्रदेशात विशेष पाऊस झाला नाही. आता वळूया सध्याच्या हवामान स्थितीकडे. या पावसामागे कारण म्हणजे मध्य प्रदेशच्या आसपास एक कमी दाबाचं क्षेत्र टिकून आहे. सोबतच मान्सूनचा अक्षीय पट्टा देखील जवळून जात असल्यामुळे राज्याच्या उत्तर भागांमध्ये पावसाच्या सरी पाहायला मिळत आहेत. सध्याच्या सॅटेलाईट इमेजेसनुसार छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा आणि यवतमाळच्या उत्तर भागांमध्ये पावसाचे ढग सक्रिय असलेले आहेत आणि ते पूर्वेकडे सरकत आहेत. खूप मोठा पाऊस नसला तरी मध्यम स्वरूपाचा पाऊस काही वेळासाठी या जिल्ह्यांमध्ये सक्रिय राहील. घाटाच्या आसपासही अशाच प्रकारचे पावसाचे ढग आहेत. यानुसार आज रात्रीच्या अंदाजानुसार कन्नड, सिल्लोड, सोयगाव, जाफराबाद, भोकरदन, बुलढाणा तसेच रावेर, यावल, मुक्ताईनगर आणि जामनेरच्या आसपास पावसाच्या सरी पाहायला मिळतील. संग्रामपूर, जळगाव, जामोद या ठिकाणीही चांगल्या सरी बरसतील. अकोट, तेल्हारा, चिखलदरा, धारणी, आर्वी आणि वर्ध्याच्या आसपासच्या परिसरात चांगल्या पावसाची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोलीच्या काही भागांमध्ये थोडाफार प्रमाणात पाऊस पाहायला मिळेल. घाटाच्या आसपासही पावसाची शक्यता आहे. राज्याच्या इतर भागात मोठा पाऊस नसला तरी काही वेळासाठी एकदम हलक्या पावसाच्या सरी पडू शकतात. आता पाहूयात उद्याचा म्हणजेच मंगळवार एकोणतीस जुलैचा पावसाचा अंदाज. उद्या घाटाचा आसपास मध्यम ते काही वेळासाठी जोरदार पावसाच्या सरी कायम राहतील. कोकणातही हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोलीच्या काही भागांमध्ये हलक्या किंवा काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी मिळण्याचा अंदाज आहे. राज्याच्या राहिलेल्या इतर जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी एक दोन हलक्या सरी पडू शकतात, मात्र इतर ठिकाणी मोठ्या प्रमाणात पावसाचा अंदाज नाही. भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार उद्यासाठी पुणे घाट, सातारा घाट, रायगड आणि रत्नागिरी या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा आणि चंद्रपूर या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. राज्यातील उर्वरित ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होईल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज.
हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.